दक्षिण आफ्रिकेमधून एक लाख टन सोयाबीन मराठवाड्यामध्ये आयात केलं जात आहे, अशा प्रकारच्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता आयात सुरू झाल्यामुळे सोयाबीनचे भाव कोसळतील आणि शेतकऱ्यांवर त्याचा वाईट परिणाम होतील अशा प्रकारचे अंदाज बांधले जात आहेत. मुळात एकूण जे काही सोयाबीन देशामध्ये आणि भारतामध्ये निर्माण होतं त्याच्या तुलनेत एक लाख टन सोयाबीनमुळे लगेच भाव कोसळतील अशा प्रकारे भीती बाळगण्याचं कारण नाही, ही बाब शेतकऱ्यांनी समजून घेतली पाहिजे. बऱ्याचदा अशा प्रकारे बातम्या प्रसारित करून शेतकऱ्यांना पॅनिक सेलिंग करण्यासाठी बाध्य केलं जातं. तसं होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी बाजाराचा पूर्ण अंदाज घ्यावा आणि टप्प्याटप्प्यानं सोयाबीन बाजारामध्ये आणावं. भाव जोपर्यंत योग्य मिळत नाही तोपर्यंत सोयाबीन विक्रीच्या बाबतीमध्ये संयमानं भूमिका घ्यावी अशा प्रकारचं आवाहन किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत. सरकारने सुद्धा या बाबतीमध्ये अधिक सजग होत जरी आता एक लाख टन सोयाबीन ही क्वांटिटी कमी असली तरी आगामी काळात ही क्वांटिटी आयातीची वाढणार नाही आणि आयात होऊन शेतकऱ्यांच्या बाजारभावाच्या बद्दल विपरीत परिणाम सोयाबीनवर होणार नाही याची संपूर्ण काळजी केंद्र सरकारने घ्यावी असं आवाहन आम्ही केंद्र सरकारला करतो आहोत. किसान सभा आणि वेगवेगळ्या शेतकरी संघटनांच्या प्रयत्नांमुळे आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन खरेदीची केंद्र सुरू झालेली आहे. पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल भाव हा सरकारच्या वतीनं हमी भाव म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे सरकारने सुद्धा पुढे यावं आणि हा भाव शेतकऱ्यांना मिळावा यासाठी खरेदीची मुदत वाढवणं, त्याचबरोबर प्रति एकर किती टन किती क्विंटल सोयाबीन हे सरकार खरेदी करणार याच्यावर जी मर्यादा लादलेली आहे ही मर्यादा हटवावी आणि अधिकाधिक शेतकऱ्यांना पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव हा सरकारच्या केंद्रावर मिळेल आणि त्याचा परिणाम म्हणून बाजारात सुद्धा आधार भावापेक्षा जास्त भाव हा सोयाबीनचा टिकून राहील याच्यासाठी सरकारने जबाबदारी घ्यावी असं आवाहन आम्ही सरकारला करतो आहोत. शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नये अशा प्रकारचं आवाहन शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही करतो आहोत.